नमस्कार ओ राधिका राधाताई, नमस्कार नमस्कार. झालं का सविता जेवण वगैरे? काय चालू आहे मग? झाली का भाऊबीज? भाऊबीज झाली का नाही अजून? गेली होती का माहेरी? नमस्कार ओ राधाताई. चला, बाकीच्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा आणि कमेंट करा बरं पटपट सगळ्यांनी. अगं मी नाही गेली दिवाळीला. का ग? दिवाळीला का नाही गेली? हो का, मुलगी गेली. मी आले बाई जाऊन. दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी गेले आणि भाऊबीजेच्या दिवशी पुन्हा रिटर्न आले. कारण आज पुन्हा भाऊबीज करायची होती गावातील गुरुभावाची. बाकीच्यांनी स्क्रीनला डबल टच करू. तू लाईक नाही केला का ग सविता? मला लाईकच नाही आलं. स्क्रीनला डबल टच करून लाईक कर बरं. बाकीचे कोण आले? सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. झालं झालं. मला दिसतच नाही अजून. व्ह्यूज दोन दिसते आणि लाईक एक पण दिसत नाहीये. काम काय चालू आहे? पाऊस आहे का ग तुमच्याकडे? आमच्याकडे तर पाऊस आज पण आला गे दुपारून. कामच करता येईना शेतातले काही. अगं मी आता लाईव्ह चालू केली आहे. माकड आला आणि म्हणतोय शेतकरी आहे. अगं ते असते ना, सहन होत नाही कोणाला, येते येतात. असतात, कोणाला नाही सहन होत मग काय. तुला तर माहिती आहे ना. त्याला द्यायचं ढगात पाठवून, कशाला टेन्शन घ्यायचं एवढं. आता घेतली का तू लाईव्ह? लाईव्ह घेतली का तू आता? बाकीच्या स्क्रीनला डबल टच करून लाईक करा सगळ्यांनी.
सध्याला पाऊस हो का? आमच्याकडे नाही ग सध्याला. होता थोड्या वेळापूर्वी, जास्त नाही, पण मग पाऊस सांगितलेलाच आहे आज आणि उद्या जरा जास्तच. बाकीच्यांनी कमेंट करा ना, बाकीचे कमेंट का करत नाहीये? किती वेळ घेतली ग तुला येऊ? मी आता मोबाईल घेतलाय हातात. बरोबर नऊ नऊला पाच मिनिटं बाकी असताना मोबाईल घेतला आणि थोडा वेळ म्हणलं काय काय आलंय नवीन अपडेट बघा आणि नंतर लाईव्ह चालू केली. कमेंट माझ्याकडे लाईक वाढलेले दिसतच नाही का? काय झालं तुला? तुला लाईक दिसतंय का? तू केलाय का लाईक? मला तर एक पण लाईक दिसत नाही. मग कुठे गेलंय तुझं लाईक? त्याला मी बी लई झाडला, मग बीबी मग बीबी त्याला सुट्टी दिली नाही, मग मी पण त्याला सुट्टी दिली नाही. हो का? मी बी लई झाडला, मग मी बी सुट्टी दिली नाही. हो का? होता का पण पूर्ण ऐकेपर्यंत लाईव्हला? नाही बाई, मी नाही कोणाला काही झाडत आणि काही नाही, ती कमेंटच ठेवत नाही. नाही टेन्शन नसतं, टेन्शन रिकामं. मग डिरिंग आली सविता, याचा अर्थ तुझ्यात. तुला लाईक दिसते का मला सांग बरं? मला एक पण लाईक दिसत नाहीये. पाऊन तास होती. हो का? पाऊन तास. मी पाच मिनिटं झाले असतील आता लाईव्ह चालू करून, पण अजून लाईक एक पण नाही आली. तू तुझी पण लाईक दिसत नाही मला. तुला दिसते का एखादी लाईक झालेली? आणि कमेंटच तर तुझ्या एकटीच्याच आहे. तुझी जर कमेंट नसती तर मला लाईव्ह बंद करावी लागली असती. एकच आहे मी केलं तेवढं लाईक. मला तर एक पण नाही दिसत. नेमका काय प्रॉब्लेम झालाय काय माहिती? नेमकं काय झालंय काय माहिती? एक पण लाईक दिसत नाही मला. नमस्कार नमस्कार प्रदीप दादा, स्वागत आहे तुमचं. सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. लाईक वाढलाच नाही का माझ्याकडे? लाईकच दिसत नाही मला, एक पण नाही दिसत. झालं का प्रदीप दादा जेवण वगैरे? सविता तुझं झालं का जेवण? झालं का स्वयंपाक जेवण? माझ्याकडे तर एक पण लाईक नाही दिसत आहे. शेतकऱ्याला सगळे बंधन असते, सगळे बंधन शेतकऱ्या शेतकऱ्यांनी पाळा पाळायचे आणि कष्ट करायचे, बाकीच्यांनी फक्त आयुष करायची. हिरामन सावळे नमस्कार. पाऊस येत आहे आमच्याकडे. हो का? आमच्याकडे नाही सध्या पाऊस.
पाऊस येतोय आमच्याकडे. आमच्याकडे सध्या नाहीये पाऊस. अगं त्याला असा तसा नाही झाला, त्याला अगोदर ब्लॉक केला आणि मग त्याच्याशी फायरिंग केली. हो का? अगोदर ब्लॉक केलं आणि नंतर बडबड सुरू केली. नाही, मी नादालाच नाही लागत असल्याच्या पानाच्या. या ताई जेवायला. जय शिवराय. जय शिवराय दादा. जेवण जेवण बाकी आहे आज अजून. नमस्कार, जय शिवराय किरण दादा. मी मनीषा, शेतकरी कन्या. हाय, नमस्कार मनीषा ताई, स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण वगैरे? किरण दादा, पाऊस काय म्हणतोय तुमच्याकडे? Like done one. बघ सविता, तुला एक लाईक दिसत होतं ना मला आता शिक जेव्हा किरण दादा म्हटले मी फर्स्ट लाईक केलं, आता कुठे एक लाईक दिसताय लागलं. आणि तू तर म्हणे की मी लाईक केलंय, मला तेवढंच एक दिसतंय. कसं आता कुठं आताच मला एक लाईक आलंय. मनीषा ताई, झालं का जेवण वगैरे तुमचं? सविता ताई, जय शिवराय. माझं झालं, तुमचं झालं का? नाही, आज बाकी आहे. आज काय झालं का, रात्री पाऊस झाला म्हणून शेतात उशिरा गेलो, तर जेवण करीन करीन म्हणून पाऊस म्हणजे असं वाटलं आता पाऊस येईल पाऊस येईल येईल म्हणून काम चालू ठेवलं. तीन साडेतीन ला पाऊस आला आणि नंतर चार साडेचार वाजले जेवण करायला. मग त्याच्यामुळे काही भूकच नव्हती. आता स्वयंपाक वगैरे झालाय, चक्कीची भाजी बनवली आणि बाजरीच्या भाकरी बनवून ठेवल्या मी आता. मग आता जेवण माझ. धन्यवाद धन्यवाद. बघ आता तीन लाईक झाल्या. सविता गेली का? आहो ताई, या सविता ताई बघा. सविता ताई बघा. धन्यवाद धन्यवाद मनीषा ताई. किरण दादा, जेवण चालू आहे का तुमचं? किरण दादा, तुम्ही तर आम्हाला विसरून गेले. अगं शेतकरी आहे म्हटल्याच्या नंतर वेळ नाही भेटत ना ग सविता. शेतकरी कन्या सविता ताई आहेत सोलापूरकर. माझ्या तर त्यांच्या नवीन चॅनलवर त्या कमेंट, पण नवीन चॅनलवर किती दिवस झाले मी व्हिडिओज नाही टाकला, वेळच नाही मिळाला, काय करू. चार लाख झाले ग बाई, चार लाख झाले ग बाई, चार लाख झाले ग बाई. काय झालं? चार लाख सबस्क्रायबर झाले का? चार लाख काय झालं?
चार लाख काय झालं तुझं? हो, मी सविता आहे, सर्वजण मला ओळखा. हो का? तू मनीषा ताई ओळखा हो सविता ताईला. आहे का गेल्या मनीषा ताई? विसरलो नाही सविता ताई, देव शपथ. बहिणीला कसा भाव विसरेल ग सविता. चला बाकीच्या स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. गेल्या का मनीषा ताई? बाकीच्या स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. शेतात बरेच व्हिडिओ आहेत ताई तुमचे. हो हिर हिरामन दादा, हो शेतकरी आहे, त्याच्यामुळे आपले सहसा व्हिडिओ शेतातीलच असते ना. कारण की मी फक्त दिवाळीच्या दिवशी घरी होते आणि दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी शेतात जाऊन वैरण वगैरे, म्हणजे घरी नाही दिवसभर. बघा ताई, नाही तुमची कमेंट वगैरे नसेल ना व्हिडिओला, शेती कामामुळे नाही लक्ष होते देणं होत कधी कधी. आता मी लाईव्ह सुरू करायच्या अगोदर मला तुमचं एक देवी फोटो आणि काहीतरी नोटिफिकेशन पडलं, देवीचा फोटो आणि त्याच्यात काहीतरी कविता होती तुमची स्वरचित दादा. पण मग मला लाईव्ह चालू करायची होती, मग मी लाईव्ह चालू केली. म्हटलं लाईव्ह संपल्याच्या नंतर मग किरण दादाचा तो व्हिडिओ बघेल, आणि जर विसरून गेले तर मग विसरूनच जाते, असं होतं. आला होता आता मला नोटिफिकेशन भेटलं तुमचं, एक देवीचा फोटो होता बघा. सविता ताई आपल्याला बोलतात विसरून गेले असं. हो तेच ना, विसरून नाही जात पण कामाच्या व्यापामुळे नाही बोलणं होत. दाजींना जय शिवराय ताई. ओके किरण दादा, सांगते मी त्यांना. तब्येत कशी आहे ताई? तब्येत एकदम ठणठणीत आहे दादा, काय करणार, पण आता फार दुखण्याची वेळ आली आहे, कारण की कापूस एवढा फुटलाय आणि पाऊस थांबत नाहीये. धन्यवाद धन्यवाद केंद्रे दादा लाईक केल्याबद्दल. दीपावली आणि भाऊबीजच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आपणा सर्वांना ताई. धन्यवाद किरण दादा, तुम्हा सर्वांना पण दीपावली आणि भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही दोघं बहीण भाऊ एका माळेचे मणी आहात. राधिका पण कधी पण करत नाही आणि तुम्ही पण कधी लाईव्हला येत नाही. किरण दादा एका माळेचे मणी, तू पण आमच्या माळेत नाहीये का? आम्हाला जास्त काम असतं त्याच्यामुळे त्याच्यामुळे आम्हाला वेळ नाही भेटत. सण हसरा करा साजरा, आली घरी ही दिवाळी, लाडाची ताई ही हसरी लाजरी, भाऊरायाला ओवाळी, गोडी मनाची ताई गोडी मनाची ताई लाडाची, आभाळापरी माया भोळी, मांगल्याचा सण असा हा नित्य राहील, ताईची माया निराळी.
कविराज किरण दादा, धन्यवाद धन्यवाद किरण दादा. मी आत्ताच कमेंट केलेली, माझ्या कमेंटकडे लक्ष नाही. अहो कमेंट आली होती का किरण दादा यांची? एकच हीच कमेंट आली तुमची. कमेंट काहीतरी प्रॉब्लेम होतोय बहुतेक. रेहाना ताई, मनोज दादा हाय, नमस्कार. सविता ताई आमची चूक असेल तर माफ करा. कशाची चूक किरण दादा, मस्करी करते सविता ताई. बघ सविता, किरण दादा काय म्हणतायत. मनोज दादा जेवण वगैरे झालं का? रेहाना रिमिक्स ती कमेंट काही कारणास्तव स्किप झाली असेल, मला दिसलीच नाही हो ताई. झालं का जेवण वगैरे? चूक नाही किरण दादा व तुम्हाला म्हणलं विसरली म्हणलं. कसे आहात ताई तुम्ही? मी एकदम मजेत आहे मनोज दादा, तुम्ही कसे आहात? जेवण वगैरे झालंय का? सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. स्वयंपाक जेवण सगळं आवरलं सविता? हो झालं जेवण तुमचं? माझं बाकी आहे रिमिक्स व्हिडिओ, म्हणजे झालंच आहे. आज थोडं लेट झालं त्याच्यामुळे. आता काय शेती कामामुळे कसं आहे, काही फिक्स वेळ नसतो जेवणाचा. तुमच्या रेहाना ताई तुमच्या प्रत्येक व्हिडिओला कमेंट असतात माझ्या. हो जेवण झालं, तुमचं झालं का? हो माझं पण झालंय जेवण. जेवण झालं पण अजून बाकी पण आहे. श्री स्वामी समर्थ. वर्षा वर्षाताई श्री स्वामी समर्थ. झालं का तुमचं जेवण वगैरे? सविताताई आम्ही गरीब भाऊ, ताईने मारली तर मार खावाच लागेल आम्हाला. बघ सविता काय म्हणताय दादा. सविता ताई हो ना, बोल आता सविता. वर्षाताई जेवण झालंय का? व्हिडिओ भारी आहे तुमचे. धन्यवाद मनोज दादा, धन्यवाद. बाकीच्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा बरं पटपट. आम्ही काय छोटासा मनी कुठेतरी एका कोपऱ्यात बसू. आम्ही काय छोटासा एक छोटासा म्हणून मनी कुठेतरी एका कोपऱ्यात बसू. काय म्हणायचं सविता ताई, सविता तुला? गरीब भावाला बहीण कधीच मारत नसते किरण दादा.
आता दिवाळी आली ना ग, कशी बहीण कशी मारेल भावाला, भाऊबीज आली ना, बरोबर ना? सविता, तुला नोटिफिकेशन भेटलं होतं का ग माझ्या लाईव्हचं? माझ्या लाईव्हचं नोटिफिकेशन बऱ्याच मेंबरला भेटतच नाही. काय प्रॉब्लेम झालाय काय माहिती. बहुतेक मी कंटिन्यू घेत नाही त्याच्यामुळे की काय काय माहिती. धन्यवाद धन्यवाद मनोज दादा, असा सपोर्ट राहू द्या.